आज NAGPUR जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. जो काही जिल्ह्याचं मागच्या वर्षीचं नियोजन आहे त्याचा आढावा आम्ही घेतला. पुढच्या वर्षीचं काय नियोजन करायचं आहे त्या संदर्भात चर्चा केली. एकूणच जे काही निधी वितरित केला आहे त्याच्यामध्ये खर्चाची परिस्थिती समाधानकारक आहे. काही नवीन योजना हातामध्ये घेऊन विशेषतः जे पाणंद रस्ते आहेत ते आपल्याला कसे करता येतील या संदर्भातली नवीन योजना आम्ही आता कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करतो आहोत.
अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेलं, पंढरपूरकरांच्या विश्वासास पात्र ठरलेलं पंढरपुरातील एकमेव नामांकित फुटवेअर म्हणजेच एस आर फुटवेअर्स. या ठिकाणी आपणास मिळेल योग्य दरामध्ये सर्व ब्रँडचे लेडीज व जेंट्स शूज, त्याचबरोबर चप्पल व सँडल. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता आहे पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर आहेत श्री शहाजी राऊत, म्हणजे विश्वासाचं एक नाव. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
आणि जो काही एक निर्णय आपण घेतला होता की प्रत्येक जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार करायचा, तर NAGPUR जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन हा Indian Institute of Management Nagpur यांच्यासोबत तयार करण्यात आला. आज त्याचंही प्रेझेंटेशन झालं. लवकरच सगळ्यांच्या त्याच्यावरच्या ज्या काही कमेंट्स आहेत ते घेऊन आणि त्याला देखील मान्यता देण्यात येईल.
रस्त्यांसाठी रस्त्यांसाठी अनेक प्रश्न रस्त्यांचे
रस्त्यांकरता निधी दिला आहे आणि अजून अधिकचा निधी देखील देण्यात येणार आहे.
भाऊ, चक्का जाम किया गया है महाराष्ट्र समेत NAGPUR के आसपास.
अभी मैं उसकी पूरी जानकारी लेके बात
सर, रेतीचं चांगलं धोरण आलं होतं, परंतु त्याचा उद्देश जो आहे तो पूर्ण होताना दिसत नाहीये.
नाही. आता त्या संदर्भात मुळात NAGPURची घाटांची ईसी संपली होती, त्यामुळे हा प्रॉब्लेम तयार झाला होता. पण आता ती ईसी जवळपास नव्याने तयार झाली आहे, त्यामुळे येत्या महिन्याभरात हा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू.